आजच्या व्हिडिओमध्ये आपण rudrabhishek किंवा शिवशंकराची पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. इथे मी तामण घेतलेलं आहे, 4-5 अक्षता ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती शिवपिंड ठेवून घेतली आहे आणि गळतीपात्र ठेवून ओम नमः शिवाय मंत्र म्हणत पाणी ओतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दूध टाकायचं आहे, कच्चं दूध. अशी ती धार जेव्हा पडत राहते तेव्हा आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपण हळद घ्यायची आहे. हळदीने देखील शिवपिंडीला हळदीचं लेपन जसं आपण करतो, देवाला हळदीने घासतो, तसं आपण हे देवालाही हळद लावून चोळायचं आहे. आता असं झाल्यानंतर आपण पुन्हा हे पाणी तुळशीला वाहून द्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने पुन्हा शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवपिंड स्वच्छ पुसून घ्यायची आहे. अभिषेक चालू असताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र सतत म्हणत राहायचा आहे. एक दुसऱ्या ताटामध्ये खाली अक्षता ठेवलेल्या आहेत, फुलांचं जे असं आजूबाजूला फुलं ठेवून घेतली आहेत आणि शंकराच्या पिंडीवर आपण भस्म लावून घेतलेला आहे. 3 बोटं भस्म लावायचं आहे, ब्रह्मा विष्णू महेशाचा. आणि आता आजची शिवमूठ आहे तांदूळ, तर थोडेसे ओलसर करून घ्यायचे तांदूळ, जास्तीचं पाणी मी टाकून घेतले. आणि आता अशी शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारा देवा, शिवा शिवा महादेवा माझ्या इच्छा पूर्ण कर देवा, असा मंत्र म्हणून आपण शिवपिंडीवर हे शिवमूठ म्हणून तांदूळ वाहून घ्यायचे. आपले जे हाताला चिकटलेले आहे ते पाणी टाकून वाहून घ्यायचे. पूर्ण ही शिवमूठ पूर्ण तांदूळ शिवपिंडीवर टाकून घ्यायचे. तर अशी आपण साध्या सोप्या पद्धतीने मंदिरात न जाता घरच्या घरी अशी पूजा करू शकतो. इथे माझ्याकडे सदाफुलीचं फूल आहे, ते ठेवून घेते. फूलही शिवशंभूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ते असेल तर निश्चितच ठेवायचं आहे. आणि आपल्याला तुपाचा दिवा साईडला चालूच ठेवायचा आहे, धूपदीप करून घ्यायचं आहे. आता इथे बेलाचं पान वाहताना हे मागचं जे देठ असतं ते आवर्जून काढायचं आहे. सर्व देठ काढूनच आपण बेलपत्र वाहायचं आहे, त्याशिवाय वाहायचं नाही. हा एक नियम आहे. बेलपत्र अतिशय प्रिय आहे शिवशंभूंना. असं उलट करून आणि देठ आपल्या बाजूला राहील असं आपण बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण बेलपत्राला अष्टगंध लावू शकतो, मध लावू शकतो. वेगवेगळ्या इच्छापूर्तीसाठी आपण अशा प्रकारे बेलपत्र वाहायचं आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने घरी आपण अशी शिवाची पूजा करायची आहे किंवा जलाभिषेक, दुग्धाभिषेक, rudrabhishek सर्व आपण घरच्या घरी करायचं आहे. आपल्याला जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी आपण साधी सोपी आपली देवघरात पूजा झाल्यानंतर असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपण आज जर सकाळी जमलं नाही तर रात्री आपण 4:30 ते 7:30 मध्ये असा अभिषेक करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.